महानगरपालिकेतर्फे दिनांक एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पर्यंत एक तास स्वच्छतासाठी महास्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. याची सुरुवात आज सकाळी आठ वाजता क्रांती चौक येथून झाली आहे. सदरील कार्यक्रमात महानगरपालिकेचे सर्व अधिकारी, पोलीस उपायुक्त नितीन बगाटे, एनजीओ कॉन्टेनमेंट बोर्डचे कर्नल बी जी प्रदीप, माजी नगरसेवक किशोर नागरे, माजी नगरसेविका कीर्ती शिंदे तसेच मासिया आणि व्यापारी महासंघाचे पदाधिकारी यांनी सहभाग नोंदवला. यावेळी किराडपुरा प्राथमिक शाळा व एम I T कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी घनकचरा व्यवस्थापनाबाबत पथनाट्य सादर केलं. यावेळी महानगरपालिकेच्या एकूण पंधरा शाळेच्या जवळपास आठशे विद्यार्थ्यांची उपस्थिती लक्षणीय होती. अन्न अमृत फाउंडेशन तर्फे सहभागी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला काकासाहेब जाधव यांनी हम होंगे कामयाब हे गीत उपस्थितांकडून म्हणवून घेतलं. तसेच स्वच्छतेची प्रतिज्ञा घेण्यात आली आणि स्वच्छतेची प्रतिज्ञा बॅनरवर मान्यवरांनी सह्या देखील केल्या. यावेळी पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी शहरातील मोटारसायकलला जास्त आवाज असणारे सायलेन्सर काढून त्यांच्यातून एक सुंदर अशी वस्तू तयार केली आणि ती क्रांती चौक येथील दुभाजकांमध्ये लावण्यात आली. याचं अनावरण देखील वर नमूद मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यानंतर क्रांती चौक येथे पैठण गेट पर्यंत स्वच्छता जनजागृती रॅली काढण्यात आली. सदरील कार्यक्रमाचं प्रास्ताविक घनकचरा व्यवस्थापन कक्षप्रमुख रवींद्र जोगदंड यांनी केलंय. जनजागृती रॅलीची सांगता पैठण गेट येथे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली.
आज आजपासून पंधरा दिवस शहरातील सर्व विद्यार्थी, शहरातील सर्व समाजसेवक यांना घेऊन एक तास आपण श्रमदान आपल्या परिसराचं दोनशे मीटरपर्यंत आणि येत्या पंधरा दिवसामध्ये दररोज आपल्या परिसरातील एक ओपन स्पेस, एक गार्डन, डिवायडर किंवा तळं असतील तर तळे, हिस्टॉरिकल प्लेसेस किंवा पुतळे, डिवायडर्स अशा जे स्वरूपाच्या सर्व जागा आपण एक तास आपण श्रमदान करून आपण साफसफाई ठेवण्याचं जे काम करणार आहेत त्या सर्व जुडलेल्या सर्व लोकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मित्रांनो, कालच हे गाडी बघा, गाडी पाठीमागं, अरे थोडे सरका, हे ह्या गाडी, आता हे गाडी कुठे बनती आहे? हे कोणती गाडी आहे? इनोवा, जे कंपनी आहे टोयोटा. हे गाडी बाहेर बनायचं. कालच करार झाला की आता या गाडी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आम्ही बनवू.
जसं इंदोर हे शहर एवढं छान आणि नीट नीटनेटकं आणि सुटसुटीत आहे, तसाच आपला सर्वांचाही प्रयत्न राहायला पाहिजे की आपले हे शहर छत्रपती संभाजीनगर तेवढेच छान आणि सुंदर राहील. माननीय आयुक्त जी श्रीकांत सर यांचा जो ध्यास आहे त्यासाठी आपल्या प्रत्येकाचा, प्रत्येक नागरिकाचा सहभाग अपेक्षित आहे. आणि स्वच्छता ही शहरामध्येच नाही तर आपण आपल्या पहिले आपल्या घरापासून सुरुवात करायची आहे. पहिले आपलं घर स्वच्छ तर शहर स्वच्छ, हाच ध्यास घेऊन आपल्या सगळ्यांना काम करायचं आहे. आणि येणाऱ्या पुढच्या पंधरा दिवसात आपण सर्वजण इंदोर शहराला टक्कर देणार का नाही? तसं इंदोर माझी सासूरवाडी आहे. आता घरी जाऊन बायको भांडणार का मारणार, पण आपल्याला सर्वांना छत्रपती संभाजीनगर शहर हे सुशोभित करण्यासाठी आपल्या घरापासून सुरुवात करायची आहे. आणि आज आपण शहरामध्ये पुढच्या पंधरा दिवसात हे शहर सुंदर करून दाखवणार आहोत अशी शपथ घ्यायची आहे. शपथ घेणार का मित्रांनो?
पूरा देश का स्वच्छता अभियान अगर अक्टूबर में है तो हमने एक महीने पहले ही इसके ऊपर ध्यान दिया है. हम इस शहर के संभाजीनगर के नागरिकों के साथ फौज एक कंटोनमेंट एक मेन हिस्सा है, इसीलिए फौज आपके साथ सारी कार्रवाई जो भी स्वच्छता के लिए हम करने हम करेंगे, आपके साथ मिलके काम करेंगे.